हा, रामकृष्ण हरी मामा.
रामकृष्ण हरी.
काय तुमचं नाव?
ज्ञानोबा.
बर बर, ज्ञानोबा. हो हो, माऊलींचे अवतार.
माऊली.
बरं बरं बरं. आळंदीला गेलो होतो का तुम्ही?
हा, गेलतो की.
नेहमी जाता आळंदीला?
नाही, दरवर्षी जाता. 3 वर्ष.
आषाढी वगैरे वारी करता का तुम्ही? आषाढी ते पंढरपूर पायी वारी.
हो.
बरं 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 बरं. किती वर्ष झालं पायी वारी करून तुम्हाला? म्हणजे हे 3 वर्ष, तिसरं वर्ष चालू आहे.
3 वर्षे. तिसरं वर्ष.
यापूर्वी काही केलं नव्हतं का 3 वर्षापूर्वी?
गेलतो, त्याच्या आधी नाही.
बरं बरं बरं. म्हणजे ह्या 3 वर्षापासून म्हणजे म्हणजे या धार्मिक क्षेत्राकडे.
चालू आहे, regular.
बरं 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 बरं. तुम्हाला मग भजन कीर्तन वगैरे?
हा, येते ना.
कीर्तन वगैरे करता येतं?
कीर्तन नाही.
प्रवचन करता येतं का?
नाही, नाही.
बरं, भागवत वगैरे?
हा, भजन.
भजन करता येतं. बरं बरं बरं. कोणतं भजन करता तुम्ही?
सांप्रदायिक.
सांप्रदायिक करता. बरं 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 बरं. मग एखादी अभंग म्हणता येईल का तुम्हाला?
येते की.
अभंग म्हणता येतो?
हो, अभंग म्हणता येते.
बरं बरं बरं. म्हणून दाखवता का मग एखादी भजन?
हो, म्हणून दाखवतो.
कोणता अभंग आहे तो?
आवडे हे रूप गोजिरे सगुण.
आवडे हे रूप बरं.
गोजिरे सगुण. पाहता लोचन सुखावले.
बरं बरं. आवडे हे रूप सगुण आणि पाहता लोचन बरं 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 बरं.
गोजिरे सगुण. लोचन सुखावले.
कोणाचा आहे हा अभंग?
तुकाराम महाराज.
संत तुकोबारायांचा हा अभंग आहे. बरं बरं.
हे पांडुरंगाला म्हणलाय.
बरं बरं. म्हणजे पांडुरंगावर
म्हणलाय की आवडे तुझं रूप गोजिरे सगुण.
हा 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 हा
तुझं रूप कसं आहे ते सांग.
हा हा. म्हणजे तुकोबारायांनी पांडुरंगांचं वर्णन केलेलं आहे.
वर्णन केलं.
बरं बरं बरं. खूप छान अभंग आहे का हा? हा नेहमी तुम्ही अभंग म्हणता का?
नेहमी म्हणतो.
बरं बरं बरं. किती म्हणजे तुम्ही कुठं भजन करता हे?
इथं मंदिरात करतो, महादेवाच्या.
महादेवाच्या मंदिरामध्ये. बरं बरं. किती भजने आहेत?
10-12 आहे.
बरं बरं. नियमित येतात का?
हो, नेहमी.
रोज भजन चालतं का फक्त एकादशीला?
रोज. एकादशीला.
बरं बरं बरं.
आणि शिवरात्री.
बरं, शिवरात्र आणि एकादशी.
एकादशी.
गुरुवारी वगैरे करता का भजन?
नाही.
नाही. बरं बरं बरं. मग म्हणून दाखवता का तो अभंग?
हो, म्हणून दाखवतो.
दाखवा बरं म्हणून.
आता दृष्टी पुढे ऐसाची तू आहे, जो मी तुझ पा हे पांडुरंगा. आता दृष्टी पुढे ऐसाची तू आहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले.
दिसते त्याच्यात हातावर.
जो मी तुझ पाहे पांडुरंगा, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसाची तू आहे, आता दृष्टी पुढे ऐसाची तू आहे. जो मी तुझ पाहे पांडुरंगा, जो मी तुझ पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसाची.
छान म्हणला अभंग. म्हणा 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 तुम्ही.
लालचावले मन लागली से गोडी, ते जीवे न सोडी ऐसे झाले. आता दृष्टी ऐसाची तू आहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा.
खूप छान अभंग म्हणलो बरं बाबा. असे अभंग किती तुम्हाला येतात?
10-12 येते.
10-12 म्हणजे असं पाठांतर केले तुम्ही?
पाठांतर.
बरं बरं, चालीमध्ये वगैरे पाठांतर केले आणि असे नियमित म्हणता का?
नेहमी म्हणतो.
बरं बरं बरं.
आज एक, उद्या एक, परवा दिवशी एक.
बरं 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 बरं. गावातल्या भजनी मंडळामध्ये हे नियमित?
नेहमी म्हणतो.
बरं बरं बरं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.